yawal येथील अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गाजवळील नगरपालिका व्यापारी संकुलाच्या समोर नगरपालिकेची मुख्य पाईपलाईन फुटली आणि त्यातून हजारो लिटर शुद्ध पाणी वाया जात आहे. हा प्रकार बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी सायंकाळी निदर्शनास आला. तेव्हा या ठिकाणी येऊन yawal येथील रहिवासी तथा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक नितिन सोनार यांनी नगरपालिकेकडे तातडीने या ठिकाणी पाण्याची नासाडी थांबवण्यात यावी अशी मागणी केली आहे.
अपने yawal में लग चुकी है दिवाली के लिए मल्टी ब्रांड फैशन की अब तक की सबसे बड़ी सेल, जो लगी है सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में। यहाँ पर कपड़े मिलेंगे आपको मात्र 100 रुपए से शुरू। 3 शर्ट मिलेंगे आपको 500 रुपए में, 3 कुर्ती मिलेगी आपको 500 रुपए में, 3 टॉप्स मिलेंगे आपको 500 रुपए में, 3 टी शर्ट मिलेंगे आपको 750 रुपए में। यहाँ आपको shirt, T shirt, jeans, trouser, lower, tops, kurti, palazzo, leggings और भी बहुत कुछ मिलेगा। यहाँ पर आपको कपड़ों पर 80% ऑफ मिलेगा। ये सेल लगी है 6 octomber से 12 octomber तक के लिए। ये सेल पूरी ही कैश में रहने वाली है, तो जल्दी आए सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में, और ये वीडियो अपने सभी दोस्तों को शेयर करें।
yawal शहरातून अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्ग मार्गस्थ होतो. या राज्यमार्गावर नगरपालिकेचे व्यापारी संकुल आहे. या व्यापारी संकुलासमोर नगरपालिकेची मुख्य पाईपलाईन फुटलेली आहे. या मुख्य पाईपलाईनमधून हजारो लिटर नव्हे तर लाखो लिटर शुद्ध पाणी वाया जात आहे. हा प्रकार बुधवारी सायंकाळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक नितिन सोनार यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी प्रत्यक्षात कशा पद्धतीने शुद्ध पाणी वाया जात आहे हे सांगितले आणि नगरपालिकेने तात्काळ दखल घेऊन या शुद्ध पाण्याची नासाडी थांबवावी अशी मागणी केली आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.
तरी इल्ला घ्या.
ये एक महीने से दादा, ये एक महीने हमको इतनी तकलीफ है कि तुमको क्या होता, हमारे गाड़ियाँ नहीं लग रहा, हमारे ग्राहक वापस जा रहे।
हाँ। चलो वापस.
एक महीने से हमको बहुत तकलीफ आ रही. क्या बोलना, हमने कई बार करे वो. अभी देखो वो गाड़ी कहाँ लगे है, हमारा आदमी नीचे सोने का काम है, पूरा आदमी गिल्ला आ रहा है, वो गाड़ी के नीचे भी आदमी गिल्ले आ रहे।
ये दुकान है.
देखो करो उसको क्या है, तो बहुत तकलीफ है, उसको बंद करा दो डायरेक्ट. ये दुकान है अपनी. अच्छा. देखो ये दुकानदार भी बंद करके चल गया.
ये कब से फूटी है?
ये एक महीना हो गया इसको.
मेरे को बोला भी नहीं.
नहीं, अभी हमने बोले.
नगर पालिका में तुमने तक्रार की क्या इसकी?
नहीं, अभी हमने पाटिल साहब को बोले, फिर उन्होंने काम करे, बोला आगे तो तकलीफ हो रही है. पाटिल साहब को ना कैसा है वो?
महाशय मुख्य अधिकारी साहेब, नमस्कार. आपल्याला मागील 15 दिवसापूर्वी याच कॉम्प्लेक्स संदर्भात एक व्हिडिओ टाकला होता की पाईपलाईन लिकेज झालेली आहे. महाशय मुख्य अधिकाऱ्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की या कॉम्प्लेक्समध्ये एक डाव्या हाताला पाईपलाईन गेलेली आहे, एक उजव्या हाताला पाईपलाईन गेलेली आहे, ते वारंवार लिकेज होते आहे. तर माझ्या मुख्य अधिकाऱ्यांना आग्रहाची विनंती आहे की हे जे लाखो लिटर पाणी वाया जात आहे रोज उठून, लोकांना yawal शहरामध्ये 4 दिवसाआड पाणी येत आहे आणि हे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. माझी पाणी पुरवठा अभियंता पाटील मॅडमांना सुद्धा विनंती आहे की हे पाण्याचं काम हे लवकरात लवकर हे लिकेज आपण बंद करावं आणि होणारी पाण्याची नासाडी ही लवकरात लवकर लवकरात लवकर थांबवावी अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हमारा काम होगा. वहाँ से तुमको 50 लोग मिल जाएगा, सबकी तकलीफ है.
ही जी पाईपलाईन आहे, मेन पाईपलाईन, ही इथून फुटलेली आहे. हे गंगा जमुना सरस्वती असा एक नदीचा स्वरूप या कॉम्प्लेक्समध्ये आलेला आहे. एक त्याचं ज्वलंत उदाहरण हा एक पाणी पहा आमचा, हा एक कारागीर तिथून पाणी भरतोय. हे आणखी ज्वलंत उदाहरण, एक केवढी मोठी पाईपलाईन फुटलेली आहे हे आपण आपल्या डोळ्याने पाहावं आणि पुढे हे कशा पद्धतीने पाणी वाया जात आहे हे दर्शन करा. तुम्ही म्हणताय किती घाण होते. हा नगरपालिका कॉम्प्लेक्स मधला हा मेन रस्ता. या रस्त्यावरती नगरपालिकेच्या माध्यमातून सकाळपासून संध्याकाळपर्यंत 12-12 तास हे पाणी वाहत आहे. इथे सफाई कर्मचारी उणीव असते आहे. सफाई कर्मचारी येत नाही, झाडू मारणारा येत नाही आणि कचरा उचलणारा येत नाही. आणि हे आपल्या समोर आहे, नगरपालिकेच्या स्वतःच्या मालकीचा कॉम्प्लेक्स असून सुद्धा इथे सोयी नाही आहे, सगळी गंदगी पसरलेली आहे. त्यामुळे या कॉम्प्लेक्स संदर्भात वारंवार नगरपालिका प्रशासनाला विनंती करतोय की इथे सुविधा देण्यात यावा.
झाडू मारणारा, कचरा भरणारा आणि ही पाईपलाईन जी आहे ती तरी दुरुस्त करण्यात यावी, या आग्रहाची विनंती.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.